नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र kotwal bharti 2025 या बाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र kotwal bharti 2025 या ठिकाणी लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे, कारण अहिल्यानगर जिल्ह्यामार्फत आपल्या कोतवाल भरती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्याचं वेळापत्रक पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर बघा, कोतवाल भरती हे केव्हापासून सुरू होणार आहे तर आणि तुमच्या जिल्ह्याची केव्हापर्यंत निघू शकते. तर
बघा मित्रांनो, कोतवाल भरती कालबद्ध कार्यक्रम अहिल्यानगर जिल्ह्यामार्फत आपला कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा, जाहिरात प्रसिद्ध करण्यात दिनांक तर 12 फरवरीला जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे आणि फॉर्म स्वीकारण्याचा दिनांक म्हणजे 13पासून तर 21 फरवरीपर्यंत, 13 फरवरी ते 21 फरवरी दरम्यान तुम्ही आपला फॉर्म दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम शुल्क भरावं लागेल. किती भरावं लागेल हे तुम्हाला जाहिरात आल्यानंतरच माहीत पडेल. पात्र अपात्र यादी या ठिकाणी 25 फरवरीला लावल्या जाणार आहे. पात्र अपात्र हरकत स्वीकारणे 27 फरवरी ते 4 मार्च दरम्यान. हरकती सुनावणी व निर्णय अंतिम यादी प्रसिद्ध करणे 6 मार्च ते 13 मार्च. परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक 14 मार्च ते 21 मार्च आणि प्रत्यक्ष परीक्षेचा दिनांक वेळ म्हणजे तुमची एक्झाम या ठिकाणी 23 मार्चला होणार आहे. वेळ यादी प्रसिद्ध करणे 23 मार्च ते 2025. ठीक आहे, आणि अंतिम निवड यादी 1 एप्रिलला. संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामार्फत प्रसिद्ध केलेला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, या जिल्ह्याने जरी आपला कार्यक्रम जाहीर केला तर इतर जिल्ह्याची जाहिरात पण याचमध्ये येण्याची शक्यता आहे. तर तुमच्या जिल्ह्यात जाहिरात आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, तुम्ही जर अहिल्या जिल्ह्याअंतर्गत रहिवासी असाल तर 13 फरवरीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 21 फरवरी याची अंतिम तारीख राहणार आहे आणि 1 एप्रिलला याची अंतिम निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि संपूर्ण माहिती आल्यावर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंच. त्यामध्ये सिलेबस काय राहणार आहे, तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागेल, ते संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये राहणार आहे.
म्हणजे अहमदनगर याच्या कोतवाल भरतीला 12 फरवरीपासून सुरुवात होणार आहे आणि कोतवाल भरती ज्या सुरू होते इतर जिल्ह्याची पण भरती हे लवकरच मागे पुढे त्याच्या निघत असते. तुमच्या जिल्ह्याची पण जाहिरात आहे याच तारखेपर्यंत निघण्याची शक्यता आहे. याबाबतची माहिती आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, हे जर PDF तुम्हाला वाचायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.